धुरंधर दोन चित्रपटाच्या शुटिंगवेळी मुंबई मनपाच्या नियमाचं वारंवार उल्लंघन झाल्याचा आरोप करण्यात येतोय. मुंबईमध्ये शुटिंगवेळी हे मनपाचे सर्व नियम मोडल्याचा आरोप आहे आणि या पार्श्वभूमीवर दिग्दर्शक आदित्य धर यांचं production house B sixty two स्टुडिओजला काळ्या यादीत टाकण्यात आलंय. त्यामुळे आता हे प्रॉडक्शन हाऊस मुंबईत शूटिंगसाठी परवानगी मागू शकत नाही. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी महेश बागल आपल्या बरोबर जोडले गेलेत. महेश, काय नेमके या संदर्भातले आणखी सविस्तर माहिती तपशील आहेत?
नक्कीच मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी धुरंधर चित्रपटाच्या सेटवर पोलीस विभागाकडून देण्यात आलेल्या सुरक्षा अटी आणि शर्तींचे वारंवार उल्लंघन होत असल्याचं निदर्शनास आल्यानंतर या संदर्भात कारवाई केलेली आहे. आदित्य धर याच्या प्रोडक्शन हाऊस जी बी सिक्स्टी टू स्टुडिओ नावाने ओळखली जाते त्याचं मुंबईतलं चित्रीकरण जे सुरू होतं त्याची परवानगी मागण्यापासून त्यांना मनाई करण्यात आलेली आहे आणि त्यांना काळ्या यादीत टाकण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र चित्रपट रंगमंच आणि सांस्कृतिक विकास महामंडळ लिमिटेडकडून चित्रीकरणासाठी अर्ज करण्यापासून बी सिक्स्टी टू स्टुडिओ जी आहे आणि त्यांच्या इतर दोन अर्जदारांना कायमचे काळ्या यादीत टाकण्यात आल्याचं महानगरपालिकेच्या जे उपमहा जे आयुक्त आहेत झोन एकचे त्यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे.
हम्म
एकंदरीत पाहता परवानगी मिळाल्यानंतर ज्या काही अटी आणि शर्ती या पाळायच्या असतात त्यांचं काटेकोरपणे पालन करायचं असतं ते होत नसल्याचं निदर्शनास आल्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे.
हम्म ठीक, महेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.